नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की पाणी न टाकता भोपळ्याचा पराठा कसा बनवायचा. तर भोपळा आपण असा कच्चा टाकतो, तर कच्चा न टाकता मी तो आज असा कलसून घेणार आहे. थोडंसंच तेल टाकायचं आहे आपल्याला आणि तो आपल्याला वेट लॉससाठीही खूप मदत मिळणार आहे. तर एकदम कमी तेलामध्ये आणि एकदम कुरकुरीत छान पराठा. तर थोडं तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे आणि मी भोपळा धुवून किसून घेतलेला आहे छान वरची साल काढून. तो असा छान आपल्याला कलसून घ्यायचा आहे आणि नंतर कलसून झाल्यानंतर एक वाफ भरून घ्यायची आहे. तर एक वाफ भरल्यानंतर तोवर आपल्याला आपल्याला त्याच्यामध्ये काय मटेरियल टाकायचे ते काढून घ्यायचे. तर त्यासाठी आपण छोटासा एक ते दोन टोमॅटो कापला आहे, पुदिना, लसूण, मिरची, कोथिंबीर हे सर्व मिश्रण मी एकत्र दळून घेतलेलं आहे आणि पीठ आहे ना मी मिक्स दळून घेतलेलं आहे. तर आपण असं गव्हाचं, थोडंसं बाजरीचं, डाळीचं पीठही वापरू शकतो, परंतु मी हे पीठ थोडे हरभरे, मसूर डाळ, तांदूळ, बाजरी अशा प्रकारचे सर्व मिक्स मिळून आणि दळून घेतलेलं आहे. मिक्स पीठ आहे ते, थोडंसं दरदरं पाहिजे, थोडंसं जाडसर पाहिजे. नंतर आपल्याला ते वाटण आपल्याला पिठावर टाकून घ्यायचं आहे. आपल्याला भोपळ्याचा किस कलसलेला आणि वाफ भरून घेतलेला तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बघा ना किती सुंदर कलर आला आहे ना, एकदम हिरवा हिरवा. तर त्या कोथिंबीर आणि पुदिन्याची इतकी छान टेस्ट आली आहे त्याला. भोपळ्याला तर खूप जास्त काही टेस्ट राहत नाही, पण तो पौष्टिक असल्यामुळे आपण भोपळ्या ची वस्तू आपण खाल्ली पाहिजे, भोपळ्याचे पदार्थ आपण खाल्ले पाहिजे की आपल्या शरीरासाठी ते चांगले असतात म्हणून. अधूनमधून बघा मग अशा प्रकारे ते मिश्रण करून घ्यायचे आणि आपल्या हाताला थोडंसं पीठ लावून असे छान छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. आणि मी लाटणार नाही हो तो प पराठा, तो प्रेस करून घ्यायचा आहे. प्रेस केल्याने काय होतं की थोडासा असा छान नरम असतो पराठा आणि लाटल्याने काय होतं तो जास्त बारीक होऊन जातो आणि तो थोडा जास्त कडक होऊन जातो. तर तुम्हाला जर क्रंची पाहिजे असेल तर तुम्ही थोडा बारीकही करू शकता. आम्हाला थोडा नरम आवडतो त्याच्यामुळे मी प्रेस करून आणि थोडासा जाडसर राहू दिला आहे. तर तो तुम्ही दह्यासोबत खा, सॉससोबत खा, टोमॅटो सॉससोबत आणि कशाबरोबरही खाल्ला तरी तो छान लागतो. साखर आंब्यासोबत बी छान लागतो. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि जे माझ्या चॅनलवर नवीन असतील Bagalan recipe म्हणून त्यांनी हे माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.